तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मकरंद मुने, PI इंडस्ट्रीजला नागपूर एरियामध्ये काम करतो आहे. तर आज आपण आलेलो आहे समीर भाऊ खळदकर यांच्या शेतामध्ये, जिल्हा नागपूर, तालुका नरखेड. नमस्कार समीर भाऊ. समीर भाऊंची 5 एकरामध्ये संत्रा फळाची लागवड आहे आणि या 5 एकरापैकी 2 एकरामध्ये आपण PI इंडस्ट्रीचे कॅप्राझिन हे प्रोडक्ट आपण एकरी 100 ग्रॅम या पद्धतीत फवारलेले आहे. तर कॅप्राझिन फवारल्याच्या नंतर समीर भाऊंना त्यांच्या बगायतीमध्ये संत्र्याच्या फ्रूट क्वालिटीमध्ये किंवा ऑल ओव्हर सगळ्या गोष्टींमध्ये काय त्यांना बेनिफिट मिळाले किंवा त्यांना काय रिझल्ट मिळाले, आपण हे आज या ठिकाणी त्यांच्याकडे इथून ऐकून घेऊ. तर नमस्कार समीर भाऊ, तुम्ही फवारणी केल्याच्या नंतर तुम्हाला ज्या एरियामध्ये आपण फवारणी केली आहे त्या एरियामध्ये संत्र्याच्या उत्पादनात काय फरक पडलेला आहे किंवा त्यातून काय रिझल्ट आलेले आहे, तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना इथे थोडं सांगा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव समीर खळदकर, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर. मी साहेबांच्या मार्गदर्शनात कॅप्राझिनचा स्प्रे घेतलेला आहे. माझी 5 एकर बाग आहे, त्याच्यापैकी मी 2 एकरवरच स्प्रे घेतला आहे साहेबांच्या मार्गदर्शनात आणि कॅप्राझिनचा स्प्रे घेऊन आता 30 दिवस ओलांडलेले आहे. 2 स्प्रे माझे झालेले आहे. तसंच आपण बघितल्यानुसार या स्प्रे नंतर फ्रूटची lustre, structure, fruit quality, growth ही एकदम म्हणजे जी आपण मार्केटमध्ये गेल्यावर भाव जो मिळतो आहे, ज्या क्वालिटीला भाव मिळतो आहे, ते एकदम अपेक्षित क्वालिटी या कॅप्राझिनच्या स्प्रे नंतर मला मिळालेली आहे. माझं सगळ्यांना एकच मार्गदर्शन राहील की तुम्ही कॅप्राझिनचा जरूर स्प्रे घ्या. जो आपण पोटॅश वापरतो आहे, जो पोटॅशचे स्प्रे करतो आहे, त्याऐवजी तुम्ही 1 एकरवर किंवा 2 एकरवर आपापल्या मार्गदर्शनानुसार स्प्रे घ्या, कारण की फ्रूट क्वालिटी, त्याची ग्रोथ, लस्टर हा तुम्हाला व्हिजिबल रिझल्ट मिळेल. आता साहेबांच्या हातात नॉन ट्रीटमेंट वालं फ्रूट आहे आणि माझ्या हातात ट्रीटमेंट वालं फ्रूट आहे. याच्यात व्हिजिबल आपण रिझल्ट बघू शकतोय आणि अपेक्षेनुसार किंवा अपेक्षेपेक्षा जास्त मला कॅप्रेझिनचा रिझल्ट मिळाला आहे. मी अत्यंत खुश आहे रिझल्टने. धन्यवाद.
Thank you Sameer भाऊ. शेतकरी मित्रांनो, जसं आपल्याला समीर भाऊंनी सांगितलेलं आहे की ज्या एरियामध्ये कॅप्राझिनचा स्प्रे केलेला आहे, त्यांच्या हातामध्ये हे कॅप्राझिनचे स्प्रे केलेल्या एरियातले फ्रूट आहे आणि ज्या एरियामध्ये स्प्रे नाही केलेला आहे, शेतकरी पद्धत आपण म्हणू शकतो, तर हे त्या एरियातले फ्रूट आहे. तर या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला तेच दाखवायचा प्रयत्न करतो आहे की कॅप्राझिनमुळे आपल्याला आपल्या संत्रा बगायतीमध्ये काय एक बेनिफिट मिळू शकतो आणि त्याच्यातून आपल्याला आपण जो काही एक निष्पन्न काढायचा प्रयत्न असतो की आपल्या मालाला बाजारभाव हा आपल्या मालाच्या क्वालिटीवर नुसार मिळाला पाहिजे, तर ती क्वालिटी तुम्ही इथे बघू शकता. धन्यवाद.